आई तुळजाभवानीला वंदन करून मी माझ्या भाषणात सुरुवात करतो. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र. हा बाप उमगण्याचा प्रयत्न आज मी आपल्या समोर करत आहे. मुलगी झाली, मुलगा झाला म्हणून आनंदाने गावभर पेढे वाटणारे बाबा, मोटारसायकलवर पहिल्यांदा समोर बसून गावभर फिरून आणणारे बाबा, स्वतःच्या खांद्यावर बसून सर्व यात्रा दाखवणारे बाबा, मुलांचे हट्ट पुरवणारे बाबा, हाताला धरून शाळेतील पहिल्या इयत्तेतील नाव दाखल करणारे बाबा, मुलाचा गृहपाठ पूर्ण करण्यासाठी मदत करणारे बाबा, पहिल्या इयत्तेतील स्वतंत्र दिनानिमित्त हातवारे सहित भाषण पाठ करून घेणारे बाबा, मुलगी कॉलेजहून वेळेवर घरी नाही आली तर कासावीस होणारे बाबा, इंजिनिअरिंग एम बी बी एस ची फीस भरण्यासाठी अहोरात्र कष्ट करणारे बाबा, मुलीच्या लग्नासाठी पैसे गोळा करण्यासाठी सावकाराच्या घरासमोर खाली मान घालून उभे असलेले बाबा, मुलीच्या लग्न मंडपात राब राबणारे बाबा, मुलीच्या लग्न मंडपात हंबरडा फोडणाऱ्या आई समोर सर्वांसमोर न रडता काळजातून तीळ तीळ तुटणारे बाबा. वसंत हंकारे सर म्हणतात, बापाला कधी बघायचं? शिक्षकांना भेटायला आल्यावर बापाला बघायचं नाही. दिवाळीमध्ये नवीन कपडे खरेदी करून देतो तेव्हा बापाला बघायचं नाही. बापाला केव्हा बघायचं? रात्रीच्या दोन वाजता उठायचं आणि बाप जिथे झोपलेला असतो तिथे जायचं आणि बापाला बघायचं. त्याच्या अंगावरचं बनेल अंडरवेअर चार ठिकाणी त्याला फटलेली असते, पण आपल्याला ब्रँडेड कपडे चढवतो. त्याचं नाव बाप आहे, त्याचं नाव बाप आहे. एक चप्पल दहा वेळेस शिवून घालतो, पण आपल्याला ब्रँडेड चप्पल देतो, कारण की माझी पोरगी कॉलेजला जाते, कारण की माझा पोरगा कॉलेजला जातो. पोरांनो उठा, हा बाप माझ्या बाबासाहेबांना कळाला, हा बाप माझ्या संभाजी राजांना कळाला. पण दुसऱ्या बाजूला आजच्या पिढीतल्या एखाद्या पोराला विचारा की तुझा आदर्श कोण, तो लगेच उत्तर देईल, माझा आदर्श तर शाहरुख खान, सलमान खान. पण पण सकाळी सात वाजता शेताला गेलेला बाप रात्री सात वाजता घरी येतो. सूर्य निघाल्यापासून रात्री दिवस मावळेपर्यंत बाप बाप अख्ख्या शेतात राबतो.
बाप अख्ख्या शेतात राबतो. स्वतःच मन मारून कष्ट करणारं शरीर आणि काळजी करणारं मन म्हणजे बाप. प्रत्येक संकटांना समोर जाण्याची ताकद देणारा माणूस म्हणजे बाप. म्हणून मला वाटतं आजच्या पिढीतल्या पोरांनी म्हणायला हवं की बापच माझा आदर्श आहे आणि बापच माझा आदर्श असेल. काही तरुण आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवतात, पण त्यांना माहित नाही की तेही एक दिवस आई वडील होणारच आहेत आणि तेही वृद्धाश्रमात जाणारच आहेत. मित्रांनो, बाप काय असतो याची किंमत जाणून घ्या. मित्रांनो, ज्यांना वडील नाहीत ना त्यांना जाऊन विचारा की बापाची किंमत काय असते. बाप माझा स्वाभिमानी बाणा, लाजाळूची संवेदना, त्याचा कर कर करा, त्याची पहाडाची छाती आहे हृदय गुलाब, त्याची पहाडाची छाती आहे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिरा मोतीचा रुबाब, हिरा मोतीचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, तो जगतो म्हणून घर झोपतो खुशाल, घर झोपतो खुशाल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.